नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, अनुश्री माने हिचा गेम बऱ्याच लोकांना आवडत नाही, तिचं वागणं लोकांना आवडत नाही, ती काही काड्या करते हे सुद्धा तुम्हाला आवडणार नाही. पण मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो, ती चांगल्या रीती खेळत आहे, ती गेम चांगल्या पद्धतीने खेळत आहे आणि ती गेम खेळण्यासाठी तिथं आलेली आहे. ती पिकनिकसाठी आलेली नाहीये, खाण्यासाठी आलेली नाहीये, सहलीसाठी आलेली नाहीये. याचं कारण मित्रांनो, कालच्या एपिसोडमध्ये तुम्ही पाहिलं असेल, कदाचित तुम्हाला तिचा गेम काल आवडला नसेल, ती कामं काहीच करत नाहीये, म्हणजे काहीच करत नाही. पण मी तुम्हाला सांगतो, बरोबर करते, उत्तम करते, नाहीच केलं पाहिजेत कामं, आडमुठपणा केलाच पाहिजे मित्रांनो. तिने जर निगेटिव्ह दिसली नाही तर बिग बॉस चालणार कसं? बाकीचे कंटेंट तर काहीच टी आर पी देत नाही, काहीच कंटेंट देत नाही, कॉन्टेंट देत नाहीये, ती देते आणि तुम्ही तिला नावं ठेवताय. मला असं वाटतं कुठेतरी अनुश्री माने ही चांगल्या रीती खेळते आणि बिग बॉसला बी तेच पाहिजे. कदाचित बिग बॉसनी तिला कॉन्फरन्स रूममध्ये बोलून सांगितलं असेल, तू निगेटिव्ह दाखव, निगेटिव्ह खेळ, कामं करू नको, हे तिला सांगितलं असेल. कदाचित आपल्याला ते दाखवलं नसेल, पण हे असंच पाहिजे, असंच खेळलं पाहिजे. मला असं वाटतं की ती बरोबर खेळत आहे आणि उत्तमरित्या खेळत आहे. बघूया आपण पुढं काय होते, पण अनुश्री मानेला सपोर्ट करा आणि चांगली खेळते, असंच पाहिजे. निगेटिव्ह मी होतं, अजून निगेटिव्ह गेली पाहिजे ती. आणि मी असंही ऐकले की राधा पाटील एका इंटरव्ह्यूमध्ये बोलली आहे की अनुश्री पाटील अनुश्री माने बोलली आहे की मी जर चांगली दिसली तर चांगलीच जाणार आणि जर वाईट गेली तर खूप प्रमाणात वाईट जाणं म्हणजे निगेटिव्ह जाणार आहे. तर बघूया पुढं काय होते. मी परत एक दुसरा व्हिडिओ बनवणार आहे.